हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही आम्ही संध्याकाळसाठी शेवभाजी, चपाती आणि डाळ भात बनवणार होती. तर म्हणजे तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करावी. व्लॉगमध्ये पुढे बघा, मग मी रेसिपी शेअर करते. इथे आमच्या पिल्लूची मस्ती चालू होती. आई भाज्या निसत होत्या, तर तिने सगळ्या इकडे तिकडे पांगून ठेवलेल्या. त्याच्यानंतर मग मी शेवभाज्या त्याच्यानंतर मग मी डाळ फोडणीला याला घेतलेली. मग त्यासाठी तेल टाकलं, मग लसूण टाकलं, जिरं मोहरी टाकली, हळद, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर, टॅमॅटो. मग ते मी डाळीला फोडणी दिलेली. त्याच्यानंतर मग डाळीला फोडणी वगैरे करून झाली. मग त्याच्यानंतर म्हणलं चपात्या करून घ्यावा, कारण का पीठ मळलेलं होतं, तर पीज पीठ पण भिजलं होतं. मग त्याच्यासाठी मग शेवभाजी, तर शेवभाजीसोबत चपातीच पाहिजे, भाकरीसोबत नाही चांगली लागणार. मग त्याच्यासाठी मग मी शेवभाजी करायला घेतली, अर्धी चपात्या करायला घेतल्या. इथे चपात्या करत होती. अशा माझ्या सगळ्या चपात्या झाल्या होत्या करून. मग त्याच्यानंतर मग मी शेवभाजी करायला घेतली. शेवभाजीसाठी पहिलं मी त तव्या त्याच तव्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं, कढीपत्ता, जिरे मोहरी आणि कांदा टाकला आणि ते कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत परतून घेतला. कारण का कांदा आम्ही दोघंच होतो खायला, त्याच्यासाठी मग मी थोडीच करणार होती, त्यामुळे मग मी तव्यातच करायला घेतलेली. मग कांदा छानपैकी परतून झाला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट टाकला आणि मग ते परत एकदा थोडंसं परतून घेतलं आणि मग मी अंदाजे पाणी टाकलं होतं, कारण का पाणी टाकलं मग त्याच्यानंतर पाण्याला छानपैकी उकळी आली. उकळी येऊन दिली. उकळी येऊन झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये शेव टाकली होती. शेव टाकली म्हणजे परत थोडीशी नॉर्मल लगेच बंद करायची, कारण का ती नंतर मग खूप गिचका होते आणि आपल्याला खायची असेल तेव्हाच करायची गरमागरम, तर ती चांगली लागते. नाही तर मग त्याचा खूप असा गिचका होऊन जातो, कारण का कोरडी पडते ना त्यासाठी. आणि मग अशा प्रकारे माझी शेवभाजी रेडी झाली ती. चला, चपाती, शेवभाजी, डाळ भात आज मी हे केलं होतं जेवणासाठी. चलो टाटा, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.